एका कवीला वाटलं आईवर खूप जणांनी कविता लिहिल्या, मी बापावर कविता लिहितो. त्याने कागद घेतला, पेन घेतला आणि कविता लिहिण्याकरता बसला. आता कविता लिहायची आहे, काव्य करायचं आहे, त्याच्याकरता उपमा जोडाव्या लागतात, अलंकार द्यावे लागतात, त्याच्याशिवाय काव्य पूर्ण होत नाही. मग त्याने विचार केला बापाला कुठली उपमा द्यावी. त्याने विचार केला बापाला सोनं म्हणावं, पण लक्षात आलं रे माझ्या बापापेक्षा सोनं छोटच आहे. बापाला हिरे माणिक मोत्याची उपमा द्यावी, माझ्या बापापुढे थिटच आहे. नवरत्न माझ्या बापापुढे थिटच आहे. हे सगळ्या कुठलीच उपमा माझ्या बापाला फिट बसत नाही. कारण मायेचा सागर म्हणावं तर त्या आईला म्हटलो आपण, वात्सल्याची मूर्ती म्हणताय ना, कारण त्यानं कधी मिठीत घेतलं नाही. कारुण्याची मूर्ती म्हणताय ना, त्यानं कधी पप्पी घेतली नाही. मग या बापाला नेमकं म्हणावं तरी काय, उपमा द्यावी तरी कोणती? ते शेवटी त्या कवीने ठरवलं माझ्या बापाला कुठलीच उपमा फिट बसत नाही. का? कारण माझा बाप या सगळ्या उपमेंपेक्षा, अलंकारांपेक्षा मोठा आहे, खूप मोठा आहे. पण तरी मला माझा बाप लिहायचा, पण कसा? जसा आहे तसा, जसा आहे तसाच मला माझा बाप लिहायचा आहे. आणि लिहिला त्या कवीने. हो, आणि कमी अधिक फरकाने तुमचा माझा प्रत्येकाचा बाप असाच आहे बरं का. कसा तो कवी सांगतो, बाप स्वाभिमानी बाळा त्याचा स्वाभिमानी कणा, बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयाला असते लाजाळूची संवेदना, त्याच्या हृदयाला असते लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना हिऱ्या मोत्याचा रुबाब, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल, बाप म्हणजे रे वाल्या पोळ्याची जमात, बाप म्हणजे रे वाल्या पोळ्याची जमात, त्याच्या पापामध्ये नाही कोणी वाटे करी होत, त्याच्या पापामध्ये नाही कोणी वाटे करी होत, बाप घराचा तो पाया आई कळस त्यावर, बाप घराचा तो पाया आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर, हा बाप स्वाभिमानी आहे, कणखर आहे, कडक आहे, कठीण आहे, पण त्याच्या शरीरामध्ये हृदय आहे जे लाजाळू इतकं नाजूक आहे. त्या हृदयाला तो कधी कुणाला स्पर्श करू देत नाही. नाही तर हृदय त्याच्याही शरीरात आहे, लाजाळू इतकं नाजूक आहे, पण तो कधी स्पर्श करू देत नाही. हा बाप म्हणजे आपल्याकरता दुसऱ्यावर घाव घालणारी तलवार म्हणजे आपला बाप आहे. आपल्यावर पडणारा घाव झेलणारी ढाल म्हणजे आपला बाप आहे. आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण करणारी मशाल म्हणजे आपला बाप आहे. हा बाप वाढल्या कोळ्यासारखा आहे, वाढल्या कोळ्यासारखा फक्त कर्म करतो, कशाचीच अपेक्षा करत नाही, फक्त कर्म करतो, अपेक्षा कशाची नसते त्याला. बघा ना, एखाद्या घरामध्ये बायकोचं आजारपण यावं, त्याच वेळेस मुलीचं लग्न निघावं, त्याच वेळेस मुलाचं कॉलेजचं ऍडमिशन निघावं, मग होणारी त्या बापाची ससे ओलपट पाहावी, तो कुणाची दाढी धरेल, कुणाच्या पाया पडेल, कुणाकडे जमीन गहाण टाकेल, कुणाकडे मजुरी करेल, कुणाकडून व्याजाने पैसे आणेल, पण बायकोचं आजारपणही काढेल, मुलाचं कॉलेजचं ऍडमिशनही करेल, मुलीचं लग्नही लावून देईल. आणि एवढं सगळं केल्यानंतर एका शब्दाने व्यक्त होणार नाही की मला किती त्रास झाला, बोलून दाखवणार नाही. हा बाप आहे, हा हा बाप आहे. हा बाप म्हणजे आपल्या जीवनरूपी घराची, या जीवनरूपी इमारतीचा घराचा पाया म्हणजे आपला बाप आहे.